तुकडोजी बाबा तुमने भारत जगा दिया.
माझा तो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. वैदर्भ देशा ऋणमोचनासी, तुकाराम अवतार रजकांच वंशी, करी गाडगे काठी चिंध्या तनुला, नमस्कार माझा तयाडे भुजिला. श्री मंजुळा भृण्मणी माणिकेशम, श्री खंजरेशम जनभृन्निवेशम, श्रीग्राम गीता जनकम प्रशांतम, सद्गुरु राष्ट्र संतम सततम नमामि. गुरु राष्ट्र संता जीवी हाक द्यावी, हृदय संचरोणी नवी स्फूर्ती द्यावी, समर्थास स्वसामर्थ्य द्यावे प्रभावी, आम्हा बालका विश्वसेवा घडावी, आम्हा बालका विश्वसेवा घडावी.
आम्हा बालका.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरी.
हरी राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
माणूस द्या मज माणूस द्याही. हे वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांचं भजन आहे. या धुलिवंदनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेला सर्व जनसमुदाय भजन तुकडोजी महाराजांचा, ज्या भजनाच्या माध्यमातून महाराज असं वर्णन करतात, माणूस द्या मज माणूस द्याही, भीक मागता प्रभू दिसला तो हरी दिसला. तुम्ही फक्त माझ्याकडे लक्ष द्या. माणूस द्या मज माणूस द्याही, माणूस द्या मज माणूस द्याही, भीक मागता प्रभू दिसला तो हरी दिसला.
माणूस द्या माझा माणूस द्या हो, माणूस द्या माझा माणूस द्या हो, भीक मागता प्रभू दिसला ओ हरी दिसला, प्रभू दिसला ओ हरी दिसला.
लोक दर्शनासाठी जाती देव दिसावा म्हणून या,
देव दिसावा म्हणून या.
देव म्हणे मज माणूस न दिसे,
देव म्हणे माझा माणूस न दिसे,
अजब तमाशा हा कसला रे.
ओ हा कसला हो, माणूस द्या माझा माणूस द्या हो,
माणूस द्या मज माणूस द्या हो,
भीक मागता प्रभू दिसला, तो हरी दिसला.
गोपाला गोपाला, सर्वांनी एकदा टाळी वाजवा. गोपाला
गोपाला देवकीनंदन गोपाला,
देवकीनंदन गोपाला, गाडगे बाबा गोपाला,
देवकीनंदन
गोपाला, गाडगे बाबा गोपाला,
देवकीनंदन गोपाला, तुकड्या बाबा गोपाला,
देवकीनंदन गोपाला, तुकड्या बाबा गोपाला,
गोपाला गोपाला
गोपाला गोपाला, देवकीनंदन गोपाला,
गोपाला गोपाला, देवकीनंदन गोपाला,
गोपाला गोपाला, देवकीनंदन गोपाला.
परमपूजनीय श्री गुरुदेव, अदृश्य रूपाने चराचरात वास करणारी श्री गुरुदेव शक्ती ब्रह्मलीन वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, महाराष्ट्राचे आराध्य दैवत साक्षात सगुण ब्रह्म भगवान पांडुरंग, अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिन्ही लोक या संकल्पाने संपूर्ण महाराष्ट्रात नवचैतन्य निर्माण करणारे आद्यगुरु विश्वयोगी सेवा करणी योग्यांची माऊली संत ज्ञानेश्वर महाराज. रात्री माझी शिवी दिवसा माझी शिवी वृत्ती सदा शिवी मग्न आहे या वचनाप्रमाणे ग्रामसेवेसाठी रात्रंदिवस शिवणकाम करणारे आणि आपल्या प्रभावी हिंदी मराठी भजना कीर्तनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातच नव्हे तर पंजाबमध्ये सुद्धा भक्तीचा पूर वाहणारे प्रचाररत्न संत शिरोमणी नामदेव महाराज. आपले वारकरी भाविक त्याची वार करते पाईक, करोणी दृष्टांशी लावला धाक शिवाजीच जणू सर्वही या निर्भीड वृत्तीने समाजातील अनिष्ट रूढ्यांबरोबरच अन्याय अत्याचारांचा खुळसून विरोध करणारे झुंजार संत जगद्गुरु तुकोबाराय. वेळ लागला जगाला आणि देव म्हणते धोंड्याला या उक्तीप्रमाणे मंदिरातल्या मूर्तीपेक्षा तो तुमच्या आमच्यामध्ये आहे, रंजल्या गांजल्यांमध्ये असा विज्ञानवादी विचार मांडणारे वैराग्यमूर्ती संत गाडगे महाराज. वडिलाने मुलगा नाही शिकवला तोही पापाचा भागीदार झाला. जैसे जन्म देणे कर्तव्य त्याला तैसेची शिक्षण देणे अगत्याचे, अशी ग्रामगीतेतून शिकवण देणारे राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज. जगाच्या पाठीवर ज्या ज्या संत महापुरुषांनी आपापल्या तत्वज्ञानाच्या माध्यमातून या समाजाला जागवण्याचा प्रयत्न केला त्या तमाम साधू संत महापुरुषांच्या विचाराला आणि त्यांच्या कार्याला मी प्रथमतः अभिवादन करतो आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. प्रस्तुत कीर्तन रूपे सेवेकरता निवडलेलं भजन हे मानवतेचे महान पुजारी युग परिवर्तक क्रांतिदर्शी वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांचं आहे. आता सर्वांनी एकदा आवाज द्या, बोलो भारत माता की.
मंगल झाल्यावर मंगला, बांधू खंडाळा घाटात बंगला. शुभ मंगल झाल्यावर मंगला, बांधू खंडाळा घाटात बंगला. आपला प्रीतीचा खेळ हा रंगला रंगला रंगला. हो, शुभ मंगल झाल्यावर मंगला, बांधू खंडाळा घाटात बंगला, शुभ मंगल झाल्यावर मंगला, बांधू खंडाळा घाटात बंगला.
एवढं विशेष डिपार्टमेंट आहे, रात्रीतून घर फोडते, कोणतं मलम वापरते तिचं तिले ते माहीत. पण महाराज सांगतात गड्या, खरे काळ असा होता या महिला मंडळांना घराच्या बाहेर पाऊल टाकण्याची उजागरी होती. चूल आणि मूल एवढंच या माईमावल्यांचं जीवन होतं. पण या महापुरुषांनी संघर्ष केला. गाडगे बाबा, जगद्गुरु तुकोबाराय, इकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या महापुरुषांनी संघर्ष केला. म्हणून पुरुषाच्या लाईनीत पुरुषांच्या समोर बसण्याचा अधिकार तुम्हाला मला प्राप्त झाला. प्रवाहाच्या विरोधात तुकडोजी बाबांनी एक भजन लिहिलं. अशा काळामध्ये, ज्या काळामध्ये महिला मंडळांना घराच्या बाहेर पाऊल टाकण्याची उजागरी होती, महाराज भजन लिहितात. त्या काळामध्ये काय लिहितात? निघू दे दिवस मंगल तो बघाया भारता तुझला,
निघू दे दिवस मंगल तो बघाया भारता तुझला. दिवस मंगल तो बघाया भारता तुझला.
मिळो बहुमान माताना जसा देशात पुरुषांना,
जसा देशात पुरुषांना दिवस मंगल तो बघाया भारता तुझला, बघाया भारता तुझला.
निघू दे अशा काळामध्ये तुकडोजी महाराजांनी भजन लिहिलं. एक काळ असा होता, चूल आणि मूल एवढंच या मायमावल्यांचं जीवन होतं. पण आज महापुरुषांच्या विचाराच्या स्वप्नाची पूर्तता झाली. तुकडोजी बाबाचं स्वप्न पूर्ण झालं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण झालं आणि या देशाच्या या महापुरुषांच्या स्वप्नाची पूर्तता म्हणून या देशाच्या सर्वोच्च पदावर एक महिला आहे. काय नाव आहे त्या बाईचं? द्रौपदीताई मुर्मू. नाही ते एक काळ होता चूल आणि मूल, पण आज एसटीच्या कंडक्टर पासून तर डॉक्टर पर्यंत आणि सभापती पदापासून राष्ट्रपती पदापर्यंत या महिला मंडळांनी मजल मारली. त्याचं कारण हे आहे, हा या महापुरुषांचा संघर्ष आहे. म्हणून आपण सर्वजण भाग्यवान आहे. अशा दिवशी भगवे टोप्या घालून कीर्तनात आणि कीर्तन नाही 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 नाही. मी रक्षक दादांचे आदरणीय ज्ञानेश्वर दादा रक्षक, इथं कीर्तन करणं म्हणजे सिंहाच्या जबड्यात हात टाकणं आहे. यायले अनुभव आहे त्याचा. त्याचं कारण आहे, कीर्तन घेणारा माणूस पॉवरफुल आहे. म्हणजे ज्याने माझं कीर्तन घेतलं तोही माणूस संपूर्ण महाराष्ट्रावर फिरते आणि याच्यानंतर ज्यांचा कार्यक्रम आहे तोही पॉवरफुल आहे. कीर्तन घेणाराही मोठा माणूस आहे आणि याच्यानंतर ज्यांचा कार्यक्रम आहे तोही मोठा माणूस आहे. मग एवढ्या मोठ्या मोठ्या माणसामध्ये माझ्यासारख्या छोट्या माणसाला संधी दिली, त्याबद्दल दादांचे मी विशेष आभार मानतो. कारण यांच्यामुळं, नाहीतर कोण विचारते हो, साधारण साधारण कोणी. महाराज म्हणतात या महापुरुषांचा विचार आमच्या अंतकरणापर्यंत पोचला पाहिजे. हे लहान लहान लेकरात आमच्या गुरुकुलामधले हे निराधार आहेत, आई वडील नसणारे मुलं आहेत, पण माझ्या आदरणीय रविदादांनी, आदरणीय छायाताईंनी त्यांना छातीशी धरलं, ते मायबापाचं प्रेम दिलं. या लेकरांपर्यंत या महापुरुषांचा विचार पोहोचावा. वास्तविक पाहता तरुण पोरं, लहान लहान लेकरं या ठिकाणी असायला पाहिजे. मला आनंद वाटला, कारण हे महापुरुष जे आहे, महापुरुषांचा विचार या लहान लहान लेकरांच्या अंतःकरणापर्यंत जर पोहोचला तर त्यांच्यासोबत आपल्या जीवनाचं कल्याण होईल. कारण दुसरकर महाराज भजन लिहितात की कल का भारत आज की संतान है,
कल का भारत आज की संतान है, खूब पढ़ो बच्चों को विद्या दान है.
खूब पढ़ो बच्चों को विद्या दान है.
कल का भारत आज की संतान है, कल का भारत आज की संतान है.
आम्ही जर या संत महापुरुषांचा विचार आमच्या अंतःकरणापर्यंत पोहोचला आणि त्या विचारानं जर आम्ही काम केलं तर आमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय नाही. कर्मयोगी फाउंडेशन आहे नाही, समोर बसलेले टोप्या आले, याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. महाराज म्हणतात या विचारानं माणसं पेटले पाहिजे. गाडगे बाबा म्हणजे जगाच्या पाठीवरला सर्वात मोठा चमत्कार. चमत्कार म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते. तुकडोजी महाराज लहर की बरखेत सांगतात, झटका दिया जब हाथ को, पेड़ा मिठाई ला लिया, खाली उंगली घसा अत्तर सुगंध पा लिया, जेवर निकाले मुठ से और साप डाले गाठ से. महाराज म्हणतात ये तो जादूगर भी कर सके क्या, संत काही नाही उसे. जगाच्या पाठीवरला सर्वात मोठा चमत्कार म्हणजे माझे गाडगे बाबा. या देशामध्ये विद्वान माणसाच्या नावानं PhD करावं काही मोठी गोष्ट नाही, पण ज्या माणसानं कधी शाळेचा दरवाजा पाहिला नाही त्या अडाणी माणसाच्या नावावर या देशामध्ये PhD चालू आहे, याच्यापेक्षा दुसरा चमत्कार असू शकत नाही. आणि अधिक चमत्कार सांगतो, देशातील या जगातील सर्वात विद्वान माणूस, कोलंबिया विद्यापीठाने सर्वेक्षण केलं, 10 लोकांची यादी केली, पहिल्या क्रमांकात माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आलं. जगाच्या पाठीवरला सर्वात विद्वान माणूस जगाच्या पाठीवरल्या शाळेत न गेलेल्या माणसाच्या कीर्तनात येऊन बसायचे, याच्यापेक्षा चमत्कार असू शकत नाही. बाबासाहेब आंबेडकर माझ्या गाडगे बाबाच्या कीर्तनात येऊन बसायचे, याच्यापेक्षा चमत्कार आहे का? नाही. गाडगे बाबाच्या कीर्तनी, गाडगे बाबाच्या कीर्तनी बाबासाहेबांनी बसावं, साहेबांनी बसावं, काहीतरी कारण असावं, साहेबांनी बसावं,
साहेबांनी बसावं, काहीतरी कारण असावं. गाडगे बाबाच्या कीर्तनी बाबासाहेबांनी बसावं,
गाडगे बाबाच्या कीर्तनी बाबासाहेबांनी बसावं, साहेबांनी बसावं, काहीतरी कारण असावं,
साहेबांनी बसावं, काहीतरी कारण
मिठी मारून भेटावं, मिठी मारून भेटावं, काहीतरी कारण असावं, काहीतरी कारण
कारण असावं, काहीतरी कारण असावं. गाडगे बाबाच्या कीर्तनी बाबासाहेबांनी बसावं, गाडगे बाबाच्या कीर्तनी बाबासाहेबांनी बसावं,
साहेबांनी बसावं, काहीतरी कारण असावं, बाबासाहेबांनी बसावं,
काहीतरी कारण असावं.
याच्यापेक्षा चमत्कार या देशामध्ये असू शकत नाही. म्हणून आता आम्हाला आमचे गाडगे बाबा समजले पाहिजे. आता आम्हाला माझ्या तुकडोजी बाबांचा विचार समजला पाहिजे. कारण तुकडोजी महाराजांनी भजन लिहिलं, माणूस द्या मज माणूस द्या, भीक मागता प्रभू दिसला. असं म्हणते, ज्या देवानं अखिल ब्रह्मांड निर्माण केलं असं म्हणतात, तो सृष्टीचा चालक मालक माणसाची मागणी करतोय. मग एवढी या देशामध्ये गर्दी आहे, तीर्थयात्रेला लोंढेच्या लोंढे जातात, ते माणसं नाहीत काय? महाराज म्हणतात हे आकृतीनं माणसं आहे, दिसाले माणसासारखे आहे, बोलतात माणसासारखे, चालतात माणसासारखे, पण जे मुक्क मेंढ्या कुतरे डुकरे बहुत मिळे परी अरे त्यांना शहाणे करण्यासाठी मला हवा.
काय करू.
निर्धार केला होता, स्त्रिया शिकल्या पाहिजे, पुरुषाच्या बरोबरीनं कामाला लागल्या पाहिजे. असं पवित्र काम करताना त्यांना दगड फेकून मारले, त्यांना शेण फेकून मारलं. तुकडोजी बाबासारख्या मानवतेच्या महान पुजाराला विष पाजलं, तुकडोजी महाराजांना विष पाजलं. पण तुकडोजी महाराजांनी समाजाला आनंदामृत नावाचा ग्रंथ लिहिला. आणि गाडगे बाबांसारख्या कर्मयोगी संताला सुद्धा बोराटीच्या काठीनं मारलं. म्हणून महाराज सांगतात, गड्या हा महापुरुषांचा विचार, पण संतांनी सांगितलं वेगळं. आम्ही संतांच्या विचाराच्या विरोधात वागायला लागलो. वास्तविक पाहता हे जे रिअल हिरो आहे, हे जे खरे संत आहे, हे आमच्या देवपाटातले देव झाले पाहिजे. गाडगे बाबा, तुकडोजी बाबा नाही, पण याच्या विचाराच्या विरोधात आम्ही. अरे खरे संत, खरे हे पडद्यामागचे रिअल हिरो आहे. वास्तविक पाहता म्हणजे त्या टीव्ही वाल्याला नेहमी म्हणा वाटते, गड्या आपली बातमी पोचन की नाही पोचन माहित नाही, पण आपण सांगायला काही हरकत नाही. टीव्ही वाले दादा तुम्ही काहीही दाखवा, टीव्ही वाले दादा तुम्ही काही दाखवा, ज्योतिष भविष्य राशीचक्र सारं थोतांड दाखवा, कुबेर यंत्र दाखवा, लक्ष्मी यंत्र दाखवा, अधिक कोणतं यंत्र असेल ते यंत्र दाखवा, पण शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवण्यासाठी एखादं यंत्र जरूर दाखवा. टीव्हीवाले दादा तुम्ही काही दाखवा, ज्योतिष भविष्य राशी चक्र सारं थोतांड दाखवा, पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 22 प्रतिज्ञा एकदा तरी दाखवा. टीव्हीवाले दादा तुम्ही काही दाखवा, रामदेव दाखवा, कामदेव दाखवा, ट्रिपल श्री दाखवा, राजकारणात घुसलेले सारे संत दाखवा, पण अंगावरती चिंध्या पांघरून जनतेची निस्वार्थ सेवा करणारे कर्मयोगी गाडगे बाबा एकदा तरी दाखवा, कर्मयोगी गाडगे बाबा एकदा तरी दाखवा. अरे या लोकांनी आयुष्याच्या संध्याकाळपर्यंत समाजाचं प्रबोधन केलं. आम्ही पाहतो, आमच्या अकोल्याचे कवी आहेत किशोर बडी, त्यांची कविता आहे, ते असं लिहितात की एक असा तू थोराळ्याने दिली आमच्या हाती लेखणी, तुझ्या पावलाच्या स्पर्शाने पावन झाली इथली माती. घेतलास हातात खराटा, खेडी पाळी कराया निर्मळ, आणि कीर्तनामधल्या शब्दातून पाझरली रे तुझीच तळमळ. सूर्य होणी जळत राहिला जन्मभर तो आमच्यासाठी, आणि तुझ्या पावलाच्या स्पर्शाने पावन झाली इथली माती. म्हणून हे एक संत कैसे कैसे.
हे एक संत कैसे देवोजी राज माझे, हे एक संत कैसे देवोजी राज माझे, हे एक संत कैसे.